आषाढी वारीच्या निमित्तानं दोन हजार सोळा पासून Dr. Sandeep Dakave कलात्मक उपक्रम राबवत आहेत. यंदा ते अक्षरचित्र वारी उपक्रम साकारण्याचा प्रयत्न करणार आहेत. Sant Tukaram आणि Sant Dnyaneshwar यांच्या पालखीचे प्रस्थान झाल्यापासून दररोज वारीच्या निमित्तानं कॅलिग्राफीतून अक्षरे आणि चित्र तयार करणार आहेत. यामध्ये वारीतील मोजक्या आणि प्रमुख प्रसंगांची चित्र साकारली जाणार आहेत. या उपक्रमाचे वारकरी वर्गातून स्वागत होत आहे. पालखी प्रस्थानापासून आषाढी एकादशीपर्यंत त्यांचा हा उपक्रम सुरू राहणार आहे. अक्षर वारकरी म्हणून विठ्ठलाच्या चरणी Dr. Sandeep Dakave यांनी आपली कला ही अर्पण केली आहे. यापूर्वी Dr. Sandeep Dakave यांनी मोरपिसावर Sant Tukaram सोबतच टी शर्टवर विठुरायाचं चित्र शब्दातून साकारलं होतं. तर भिंतीवर वारीचं चित्र, अक्षरअभंग वारी उपक्रम आणि न अनुभवलेली वारी हस्तलिखित एका पानावर हरिपाठ अभंग चित्रवारी असे विविध उपक्रम त्यांनी राबवलेत. दरम्यान वारकरी Sant Tukaram महाराज असे विविध कलात्मक उपक्रम ते राबवत आहेत. तर Dr. Sandeep Dakave हे आपल्या कलेतून वारीचा अनुभव रेखाटतायत, कलात्मक उपक्रम ते राबवत आहेत. अक्षरचित्र वारी उपक्रम हा त्यांनी नव्यानं सुरू केलेला आहे आणि यामध्ये ते कलात्मक उपक्रम हे राबवत आहेत.